कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील ऐनवरे येथील शेतकरी सध्या मोठ्या संकटात सापडले आहेत. रानडुकरांच्या हल्ल्यामुळे त्यांच्या भातशेतीचे मोठे नुकसान झालेले आहे. आधीच संततधार पावसामुळे भातशेती पूर्णपणे चिखलात रुतलेली होती. त्यातच आता रानडुकरांनी उरलेल्या पिकांची अक्षरशः मळणी केलेली आहे. ऐनवरे येथील शेतकरी सुरेश दगडू पोफळकर यांच्यासह अनेक शेतकऱ्यांचे वर्षभराचे कष्ट अवघ्या काही रात्रीत मातीमोल झाले आहेत. ऐनवरे, कुळवंडी, तिसंगी, माणी, सवेणी आणि हेदली या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना या नुकसानीचा मोठा फटका बसलेला आहे. भातशेती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली असतानाही कृषी विभाग आणि वन विभागाचा एकही अधिकारी अद्याप पाहणीसाठी फिरकलेला नाहीये, असा शेतकऱ्यांचा संतप्त प्रश्न आहे. हे विभाग खरंच अस्तित्वात आहेत की नाही असा प्रश्नच लोकांना पडला आहे. प्रशासनाने या गंभीर परिस्थितीची तातडीने दखल घेऊन नुकसानीची पाहणी करावी आणि शेतकऱ्यांना भरपाई देऊन दिलासा द्यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.